मेकर्सना तब्बल 15 वेळा रिटेक घ्यावं लागलं होतं, कारण विकी कौशलने एका इंटरव्ह्यूमध्ये हे स्पष्ट केलंय की जेव्हा जेव्हा मी सिंहासनावर बसत होतो
राज्य व्हावे असंच वाक्य आहे. आणि राहिला प्रश्न हिंदवी स्वराज्य या शब्दाचा,
तर जसं की मी आधीही सांगितले, ही एक स्पॅनिश तलवार होती आणि महाराजांना या तलवारीची आणि महाराणी yesubai बालशाहूराजांना घेऊन येत आहेत. तेच शाहूराजे ज्यांनी समोरच्या काळात chhtrapati होऊन मराठा स्वराज्याचे मराठा साम्राज्यामध्ये रूपांतर.
chhaava मूवीबद्दलच्या अशा काही interesting Hidden details ज्या की मूवी बघण्याआधी तुम्हाला नक्कीच माहीत असायला पाहिजे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
या सॉन्गच्या स्टार्टिंगलाच राज्याभिषेकाला जेव्हा शंभूराजे राजदरबारात येत आहेत तेव्हा बॅकग्राऊंडला आपण इथे शंभूराजांच्या आवाजामध्ये म्हणजेच विकी कौशलच्या आवाजामध्ये एक वाक्य ऐकतो, जसं की मा पार्वतीच्या विना श्री शंभू अधुरे आहेत, तसंच येसुबाईंच्या विना हे शंभू. त्यानंतर आपण इथे आशुतोष राणांना पाहतो, जे की या मूवीमध्ये सरसेनापती हंबीररावांचा रोल प्ले करतायत. सोबतच विनीत कुमार सिंग जे की कवी कलश यांचा. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे महाराज राजसिंहासनाकडे जात आहेत आणि याच ठिकाणी आपण इथे त्यांचं अष्टप्रधान मंडळ नोटीस करू शकतो. पेशवे, सरनोबत, सुरनीस, मुजुमदार, वाकनीस, डबीर, न्यायाधीश आणि पंडितराव. जेव्हा या सीनच्या शूटच्या वेळेस रायगडचा सेट उभा केला गेला होता
तेव्हा शंभूराजांना नगारखाना ते सिंहासनावर जाण्यासाठी
या मूवीच्या मेकर्सना तब्बल 15 वेळा रिटेक घ्यावं लागलं होतं, कारण विकी कौशलने एका इंटरव्ह्यूमध्ये हे स्पष्ट केले की जेव्हा जेव्हा मी सिंहासनावर बसत होतो तेव्हा माझ्या डोळ्यांमधले अश्रू हे थांबतच नव्हते.
तिथे मी एकटाच नाही तर रश्मिकासह सेटवर उपस्थित असलेल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकच व्यक्तींच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. आणि पूर्ण सीन शूट झाल्यानंतर मेकर्सना त्या दिवशी कळालं की हा तोच दिवस आहे ज्या दिवशी 350 वर्षांपूर्वी chhtrapati sambhaji महाराजांचा तिथीप्रमाणे राज्याभिषेक झाला होता. आणि असं काही मेकर्सच्या टीमकडून ऐकल्यावर आपल्या अंगावर शहारे येतात. मूवीचा फक्त एक सीन शूट करताना ऍक्टर्सच्या डोळ्यांमध्ये पाणी येतं, सेटवर उभे असलेले मेकर्स आणि को ऍक्टर्स रडायला लागतात. आणि हे सर्व सीन ट्रेलरमध्ये बघूनच आपल्या अंगावर शहारे येतात.
तर विचार करा, आजपासून तब्बल 350 वर्षांअगोदर जेव्हा 22 वर्षांचे शंभूराजे राजसिंहासनाकडे जात असतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये काय भावना असतील? त्यांच्या डोळ्यासमोर निश्चितच जिजाऊ आऊसाहेब, थोरले महाराज, सैराणे साहेब हे सर्व स्पष्टपणे दिसत असतील. तेव्हा शंभूराजांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले नसतील का? निश्चितच. पण लक्ष्मण उतेकरच्या सांगण्याप्रमाणे एक राजा रडत नसतो.
मुळात एका राजाला रडताच येत नाही. त्यानंतर नेक्स्ट डिटेल आहे या सीनपासून, जिथे महाराणी yesubai राजांना औक्षण घालण्यासाठी येत आहेत. इथे या सीनमध्ये आपण chhtrapati sambhaji महाराजांची कन्या भवानीबाई आणि लहानी भाऊ म्हणजेच राजाराम राजांना सुद्धा पाहतो.
सोबतच इथे धाराऊ माता सुद्धा आहे. लक्ष्मण उतेकर हा मूवी अगदी बिग बजेटने आपल्यासमोर प्रेझेंट करतायत आणि त्यामुळेच श्री रायगडावरील राजदरबारामध्ये असलेले सेट्स आपल्याला अगदी रिअलिस्टिक दिसत आहेत. जर रायगडावरील इमारती आजही जशाच्या तशा असत्या तर हे जगातील क्रमांक 1चे आश्चर्य असते. याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर या सीनमध्ये इथे शंभूराजे आणि त्यांच्यासोबत राजाराम राजे बसलेले आहेत आणि महाराणी yesubai बालशाहूराजांना घेऊन येत आहेत. तेच शाहूराजे ज्यांनी समोरच्या काळात chhtrapati होऊन मराठा स्वराज्याचे मराठा साम्राज्यामध्ये रूपांतर केले आणि बाजीराव पेशव्यांसह दिल्लीवर भगवा फडकवला. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या वार सीन पासून, जिथे काय आपण पाहतो एकटा वाघ इथे हजारो लांडग्यांवर भारी पडतोय. या सीन मध्ये आपण इथे शंभूराजांच्या हातामध्ये दांडपट्टा नोटीस करू शकतो. आता दांडपट्टा हे तेच शस्त्र आहे की ज्याचा वापर करून बाजीप्रभू देशपांडे यांनी 300 बांदल सेनेसह घोडखिंडीचा म्हणजेच पावनखिंडीचा पराक्रम गाजवला होता. आणि दांडपट्टा हे शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमांच्या विरुद्ध लढण्यासाठी तयार केले होते, ज्याच्या पात्याची डिझाईन हे स्पॅनिश तलवारीपासून इन्स्पायर्ड होते,
ॲज सेम छत्रपती शिवाजी महाराजांच्या भवानी तलवारीसारखी. आणि मुघलांचं मेन हतियार ही अरेबिक तलवारी असायच्या,
की ज्याचा आकार समोरून कर्व असायचा, ज्या की युद्धामध्ये वार करण्यासाठी इफेक्टिव्ह असायच्या, पण शत्रूच्या देहामध्ये खुपसण्यासाठी दांडपट्टे जास्त इफेक्टिव्ह असायचे. आणि दांडपट्टाच नाही तर अफजल्याला फाडायला वाघनख आणि कट्यार असे बरेच शस्त्र हे मराठ्यांनी स्वतः इन्व्हेंट केलेले होते.
आणि यावरूनच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी बारकाईने केलेला शस्त्रांचा अभ्यास लक्षात येतो. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे बॅकग्राऊंडला एक मावळा इथे आपल्याला घायल झालेल्या अवस्थेत दिसतो. आणि नेक्स्ट फ्रेममध्ये खाली सिंहासन yesubai च्या डोळ्यांमधले अश्रू हे स्पष्ट करतात. हा सीन तेव्हाचा आहे जेव्हा शंभूराजांना कपटाने कैद झाली होती. इथे बॅकग्राऊंडमध्ये येसाजी कंक आणि राजाराम महाराज सुद्धा आहेत. आणि ही फ्रेम पाहून जर विचार केला तर अंगावर शहारे येतात की खरंच काय प्रसंग असेल त्या माऊलीवर, जेव्हा स्वराज्याचा धनी आपल्याच माणसाच्या पितुरीने मुघलांच्या हाती पकडल्या गेलेत.
chhaava पृथ्वी प्रोमो. या प्रोमोच्या स्टार्टिंग सीनमध्ये जेव्हा शंभूराजे या गेटमध्ये एंटर होतात तेव्हा त्यांच्या हातामध्ये आपण इथे भवानी तलवार बघू शकतो. ही तीच तलवार आहे जी अंबाजी सावंत यांनी गोव्याच्या एका मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना भेट म्हणून दिली होती. जसं की मी आधीही सांगितले, ही एक स्पॅनिश तलवार होती आणि महाराजांना या तलवारीचे महत्त्व माहिती होते, त्यामुळे मराठे बहुतांश स्पॅनिश तलवारी, दांडपट्टे हे शस्त्र वापरायचे. आणि यावरूनच आपल्याला या मूवीच्या मेकर्सचं अटेन्शन टू डिटेल लक्षात येते, ज्यासाठी एक लाईक नक्की बनतो. आणि हा सीन आता हे डिफाईन करतो की छत्रपती sambhaji maharaj शिवाजी महाराजांची तीच लेगसी फॉलो करत मुघलांना कापण्यासाठी हातामध्ये भवानी तलवार घेऊन सज्ज झालेत. समोर या वार सीनमध्ये आपल्याला एक बॅकग्राऊंड म्युझिक ऐकायला येते. आणि खरं सांगतोय, आतापर्यंत बॉलिवूडमध्ये असा हिस्टॉरिक मूवी कधी बनलाच नाही. आणि जेवढा या मूवीचा क्रेज आहे तेवढा आतापर्यंत मी कोणत्याच मूवीचा क्रेज बघितला नाही. आणि हे तर 100% शुअर आहे की ही मूवी बॉक्स ऑफिसवर सुपर डुपर हिट होणार आहे. तुम्हाला काय वाटते, ही मूवी बॉक्स ऑफिसवर किती कोटी रुपयांचा बिझनेस बनवेल, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपल्याला दाखवले जाते की शंभूराजे इथे 32 मन सोन्याच्या सिंहासनावर विराजमान झालेले आहेत, ज्यांच्या डाव्या बाजूला शिवछत्रपतींचे जिरेटोप, कवड्यांची माळ. आणि हे पाहताना शंभूराजांच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन इथे आपल्याला भावूक झालेले दिसतात.
त्यानंतर लगेचच नेक्स्ट फ्रेममध्ये जेव्हा शंभूराजे महाराणी yesubai आणि राजाराम राजांकडे पाहतात तेव्हा शंभूराजांचं त्यांच्या पत्नीबद्दल असलेले प्रेम आणि त्यांच्या लहान भावाबद्दल असलेले प्रेम आपल्याला त्यांच्या डोळ्यांमधून या सीनमध्ये जाणवते. आणि लगेचच तिसऱ्या फ्रेममध्ये जेव्हा राजे प्रजेकडे पाहतात तेव्हा आपल्याला स्क्रीनवर एक कणखर chhtrapati सिंहासनावर विराजमान झालेले दिसतात. आणि यस, हा सीन आहे जो डिफाईन करतो एका ॲक्टरचं त्या कॅरेक्टरबद्दल असलेलं डेडिकेशन, फेस एक्सप्रेशन्स आणि ॲक्टिंग स्किल्स. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपण पाहतो मराठे गनिमी काव्याचा उपयोग करून शत्रूंवर तुटून पडले आहेत. आणि ही पूर्ण मूवी बनवतानाच मेकर्सनी
पूर्णपणे अटेन्शन टू डिटेल देऊन काम केलेलं आहे, जे की आपल्याला ट्रेलरच्या प्रत्येकच सीनमध्ये जाणवत आहे. डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये इथे स्वराज्यातील अष्टप्रधान मंडळातील कारभारी आहेत. तेच कारभारी ज्यांनी शिवछत्रपतींच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्य मोठं करण्यात मदत केली. पण का कोणास ठाऊक समोरच्या काळामध्ये त्यांची मती फिरली आणि ते स्वराज्यालाच हानी करायला लागले. त्यानंतर शंभूराजांनी त्यांना काय शिक्षा दिली हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. CHHAAVA एक बिग बजेट ऐतिहासिक चित्रपट जो की प्रत्येक मराठी माणसाने थिएटर्समध्ये जाऊन नक्कीच पाहायला हवा, तेही या मूवीमध्ये कोणत्याही चुका न काढता
आणि कुठलाही विरोध न करता. कारण आधीच बॉलिवूडमध्ये बिग बजेट लावून पांचट सिनेमांशिवाय दुसरं काही बनतच नाही. आणि जेव्हा एखादा व्यक्ती एवढा अभ्यास करून एवढ्या डेडिकेशनने एखादा मूवी बनवत असेल, जो मूवी आपल्या महाराजांचा इतिहास, आपल्या स्वराज्याचा इतिहास जगासमोर मांडणार आहे, त्या मूवीमध्ये आपण अशा बारीक सारीक चुका काढतोय. जसं की या सीनमध्ये हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा हे वाक्य निघतं की आणि लगेचच यावर कमेंट यायला लागल्या की हे वाक्य चुकीचं आहे. पण खरं तर शिवाजी सावंत लिखित CHHAAVA या पुस्तकामध्ये हे राज्य व्हावे असंच वाक्य आहे. आणि राहिला प्रश्न हिंदवी स्वराज्य या शब्दाचा, तर एका सीनमध्ये हिंदवी स्वराज्य असा देखील उल्लेख आहे.
कभी कभी लगता है हिंदवी स्वराज के बारे में आप हमसे ज्यादा सोचती हैं।
त्यामुळे आपल्या सर्वांना हा मूवी थिएटर्समध्ये जाऊन बघायचा आहे. अशा ऐतिहासिक चित्रपटांना जे की मराठ्यांचं शौर्य दाखवतात, पराक्रम दाखवतात, त्यांना सपोर्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मग तुम्ही या मूवीचे तिकीट्स आतापर्यंत बुक केलेत की नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.